वीस हजाराची चोरी, पोलिसात अज्ञातावर गुन्हा नोंद. अक्कलकोट तालुक्यातील शिरवळवाडी येथे अज्ञाताने वीस हजाराची चोरी केल्याची घटना दिनांक तीन दोन दोन हजार चोवीस रोजी तीन वाजता घडली आहे. या घटनेची फिर्याद शरणप्पा मलकप्पा पाटील यांनी वीस दोन दोन हजार चोवीस रोजी उत्तर पोलिसात गुन्हा दाखल केला आहे. सविस्तर माहिती अशी की शिरवळवाडी येथे शेतातील पत्रा शेडमध्ये पाण्याचे मोटार ठेवले होते. अज्ञाताने चोरून नेल्याची फिर्याद दाखल करण्यात आली आहे. या घटनेची अधिक कलशेट्टी हे करत आहेत, अशी माहिती दिनांक बावीस दोन दोन हजार चोवीस रोजी दहा वाजता दिली आहे. ताज्या बातम्या आणि घडामोडी पाहण्यासाठी Lokprahar News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.